आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी धर्मांतराच्या नावाखाली चालणाऱ्या प्रथान विरोधात तीव्र भूमिका घेतली आहे भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंती निमित्त आयोजित राज्यस्तरीय कार्यक्रमात ते बोलत होते तुम्ही जर पळेशा असत दल्यार स्पेशल जो स्कीम आम्ही काढलो जो ट्रायबल स्कीमच्या अंतर्गत म्हणजे हे हो त्यांच्यापर्यंत पोहोचू इंक्लूडिंग ट्रीटमेंट ही तंका मेलची म्हणून स्पेशल आम्ही म्हणता की त्याच्या खातीर वेगळी स्कीम जी असापयनी ही सुद्धा स्कीम ही सातत्यात त्याच्या खात्या काढल्या बट तजो अवनॅस जावप गरजेचो असा आम्ही जर लोकांमध्ये अवॅरनस केले ना जाल्यार आयज सुद्धा पळयता की वेगवेगळ्या पद्धतीत थोड्या दिसा पयलीं आलुलिया नांवाचो प्रकार जो आशिल्लो हो लोकांना टार्गेट खातीर आशिल्लो ते सातत्यात पळयता की सॉफ्ट सॉफ्ट टार्गेट कोण त्याच्यामध्ये ट्रीटमेंटच्या स्वरूपात कोण जर बरो ना आपण इझिली बरो करू शकता कोणाक जर भुरगें जायना जाल्यार तुका आपण म्हणजे थंय गेल्या उपरांत हे अशा पद्दतीच्यो भूल बुल भुलैया पसरपाचो प्रयत्न साठ वर्सां उपरांत सुद्दां हे काही लोक ह्या या पासून शादूर रावपाची गरज असा ह्या पद्धतीचे धर्मांतरण परत एकदा आम्ही खपोवन घेवचें ना हे सांगपाची गरज आनी म्हणून म्हणजे एक सुद्धा वंचित उरचो न्ही एक सुद्धा या पुराय ट्रायबल समाजातला आमचा भाव आणि भयण व सातत्यात मेन स्ट्रिमीन येऊचो तो खंयसरूच म्हणजे हा मुद्दाम पुराय गोंयभर हे काम पळता असताना काणकोण पर्यंत विशिष्ट करून आमचे ट्रायबल भाव भयण ज्या जाग्याचेर रावता त्या जाग्याचेर आम्ही सब ट्रायबल प्लॅनच्या वतीन म्हणजे थर्टीन फ्लॅगशीप प्रोग्राम प्रत्येक घर आसचें प्रत्येक टॉयलेट असो प्रत्येकाच्या घरात लाईट आसची प्रत्येकाच्या घरात गॅस कनेक्शन असं प्रत्येकाक इन्शुरन्स मिळतो प्रत्येकाक दिव्यांग कार्ड मिळचे अशा प्रत्येकाक स्कॉलरशीप मिळची किंवा प्रत्येकाक सब ट्रायबल प्लॅनच्या अंतर्गत ते एफ आर सी म्हणजे जे का फॉरेस्ट राईट ॲक्ट तांच जमनीका मिळच सांगपाक अभिमान दिसता दहा हजार ॲप्लिकेशन हा मुख्यमंत्री जाऊच्या पयली पेंडींग आशिल्ली हा मुख्यमंत्री झाल्या उपरांत तेंचो राइट्स जमनीचो जमनीचं दिवपा खातीर आमी सुरवात केली आणि अडीच हजार एप्लिकेशन जी आम्ही न्ही ही क्लियर केल्या ही म्हज्या टेन्युअरात म्हणजे आम्ही रावता ती जमीन किंवां आम्ही रोयता ते शेत अस काजी जमनी तेंका मेळच्यो म्हणजे जरी भले तो आसात बट तेज्या वयलो रायट्स अधिकार व त्यांचा असा कारण हे फॉरेस्ट राखून जर दवरलां कोणी तें त्यांच्यानी दवरलां जाल्यार हाज्या पहिली केन्नाच ते नष्ट जातले असले म्हणून त्यांचा तेंचेर पहिला अधिकार असा आणि हे सांगता असताना तांकां क्लियर करून दिवपाचेंय काम माझ्या सरकारात सातत्यांत केलां आणि आयच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तात म्हाका दिसता आमच्या आदिवासी भावांच्या बरोबर इतर सगळे लोक लोकसुद्धा मुद्दामून प्रतिनिधी आसतले किंवा बाकीचे सामाजिक कार्यकर्ते आसतले ह्या कार्यक्रमांना हजर रावले ह्या कार्यक्रमाच्या निमित्तान आमच्या सांखळे सी एस सीच्या निमित्तानं आम्ही कॅम्प हर ऑर्गनयज केलो तो कॅम्प आम्ही सगळ्यांनी ते बेनिफीट घेतला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आमकां थोड्याच वेळात लायव्ह इंटरेक्शन आमच्या बरोबर सा, ड्युअल सायट म्हणजे आम्ही डायरेक्टली कार्यक्रम पळयता होय थंयसर दिसतलो म्हणून माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचें विजन विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन जाता असताना खंय तरी समाजांतलो एक सुद्धा घटक व फाटल्यान उरपाक जायना म्हणून व प्रयास असा म्हाका दिसता आम्ही सगळ्यांनी म्हणजे एकमेकां सहाय्य करू म्हणटा तसे आम्ही सगळ्यांनी जर सहाय्य केले जाल्यार कोणूच फाटल्यान उरूंक शकना परत एकदा म्हज्या आदिवासी भाव आणि भयणीक हा आव्हान करता की देशाच्या विकासात सहभागी जायात आणि आपलो विकास करून घेयात परत एकदा बिरसा मुंडांच्या जयंतीच्या निमित्तात हांव सगळ्या जाणांक शुभेच्छा आसतना था असताना त्यांच्याकडल्या आदर्श समाजा प्रती काम करपाचो वो आमी घेवचो